नमस्कार, मी लीना. मंडळी, रात्रीच्या जेवणासाठी खिचडीसारखा उत्तम पर्याय नाही आणि त्यातही जर खिचडी आपल्याला पौष्टिक बनवायची असेल तर मिक्स कडधान्याची खिचडी याला देखील पर्याय नाही. अगदी साधी सोपी सरळ रेसिपी आहे. कशी करायची चला बघूया. इथे मी 2 वाटी तांदूळ घेतलेला आहे. कोलम तांदूळ आहे, वाडा कोलम घेतलाय, माझ्याकडे वाडा कोलम होता तो धुवून स्वच्छ धुवून अर्धा तास भिजवून ठेवला होता. आता त्यातलं पाणी काढून टाकलं मी. हे मिक्स कडधान्य आहेत, तुम्हाला आवडतील ती कडधान्य तुम्ही घेऊ शकता. छान मोड आलेली कडधान्य घ्या आणि बाकी काही नाही, हळद, तिखट, गोडा मसाला, धणे जिरे पूड हे जे आपले नेहमीचे रेग्युलर आपण जे मसाले वापरतो तेच मी वापरणार आहे. इथे मी तुपाची आता फोडणी करते, पण तुम्ही तुपाच्या ऐवजी तेल घेतलं तरी चालेल. साधारण 2 टेबलस्पून तूप घेतलंय मी. मोहरी घालतेय. मोहरी छान तडतडू द्यायची आहे. जिरं घालूया. गॅस बारीक केलेला आहे मी. थोडंसं हिंग, कढीपत्ता आणि आधी मी कडधान्य थोडीशी परतून घेणार आहे. 1-2 मिनटं आधी कडधान्य परतून घ्यायची. कडधान्य शिजायला थोडी जड असतात. याच्यात तुम्हाला हवं असेल तर आलं लसूण मिरचीची पेस्ट पण तुम्ही घालू शकता. मी आज नाही घालणार आहे. मी अगदी साधी खिचडी करणार आहे जी कोणालाही खाता येईल, म्हणजे लहान मुलापासून म्हाताऱ्या माणसांपर्यंत, सिनियर सिटीझनपर्यंत कोणालाही खाता येईल अशी खिचडी आज बनवणार आहे. आता कडधान्य परतून झाली आहेत. हा जो तांदूळ भिजवून ठेवला होता मी तो घालते. तोही आता परतून घ्यायचा आहे. थोडी कोथिंबीर घालते.
आता परतताना ना गॅस मी मीडियम ठेवलेला आहे. तर याच्यात थोडेसे मसाले, अगदी साधे मसाले म्हणजे हळद, तिखट, त्याच्यानंतर इथे मी घालणार आहे कच्चा मसाला. आता हा कच्चा मसाल्याचा व्हिडिओ मी लवकर अपलोड करीन कसा करतात तो. हा खास खिचडीसाठी केलेला असतो कच्चा मसाला. आणि त्याचबरोबर गोडा मसाला. हे सगळं आपल्याला परतून घ्यायचं आहे. बरं, आता इथे मी 2 वाट्या तांदूळ घेतले होते, तर मी साधारण 3 वाट्या, 3 नाही सॉरी 3.5 वाट्या गरम पाणी घालणार आहे. मी किटलीमध्ये गरम पाणी करून ठेवलेलं आहे. तुमच्याकडे किटली असेल तर त्याच्यात करा, नाहीतर मग वेगळ्या भांड्यात तुम्ही उकळून घेतलात पाणी तरी चालेल. आता चवीनुसार मीठ घालूया. गरम पाणी घालतेय मी. मी तुम्हाला म्हटलं तसं साधारण 3.5 वाट्या किंवा 4 वाट्या घेतल्या तरी चालेल. आणि आता कुकरचं झाकण लावून आपल्याला एक 3 ते 4 शिट्ट्या घ्यायच्यात. शिट्ट्या जरा जास्त घ्यायच्या कारण कडधान्य पण आहेत. प्रेशर गेलेलं आहे. कुकर उघडूया आता. कुकर उघडताना ना नेहमी असं उघडा की ती वाफ आहे ती त्या बाजूनी निघून जाईल, तुमच्या हातावर येणार नाही. मस्त आपली खिचडी तयार आहे.
छानपैकी सर्व करूया आता. रात्रीच्या जेवणासाठी मिक्स कडधान्याची खिचडी तयार आहे. सोपी कृती आहे पण तेवढीच पौष्टिक आहे. त्याचबरोबर गुजराती कढी आहे, त्याचाही व्हिडिओ मी अपलोड करणार आहे. आणि हळदीचं लोणचं आहे, ओल्या हळदीचं लोणचं, त्याचा व्हिडिओ मी ऑलरेडी अपलोड केलेला आहे. सगळे व्हिडिओ नक्की बघा आणि अशा छान छान रेसिपी बघण्यासाठी आणि मला भेटण्यासाठी उद्या नक्की या. तोपर्यंत बाय. यार लाईट गेले, शूटिंग चालू आहे आणि नेमके लाईट गेलेत, तर I don't know कसं होणार आहे. लाईट इफेक्ट होणार, त्याचा परिणाम होणार. एक ट्यूब चालू आहे, एक ट्यूब गेली आहे आणि इथे माझ्याकडे काही स्पॉटलाईट नाही आहेत, त्यामुळे ट्यूबलाईटवर चालू आहे. आता जसं शूटिंग होईल तसं होईल. ताट नुसतंच वाटतंय, काहीतरी प्रेझेंटेशनला मी मला वाटतं पापड आणि लोणचं घेते, म्हणजे ते अजून छान दिसेल.
पापड ठेवा किंवा लोणचं. हां, येस.